नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला फोर टक्सचा चौतीस साईजचा पेपर कटिंग पाहायचा आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. माझ्या चॅनलवर नवीन असताल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू पेपर कटिंगच्या. तर इथे पाहू शकतात, अशा प्रकारे आपण न्यूजपेपर घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, चौतीस साईजला जे मेजरमेंट लागत असतं ते आपल्याला व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आहे. अगदी खूप सोप्या आणि सरळ भाषेमध्ये तुम्हाला शिकवत असते. तर तुम्हाला मेन म्हणजे माझे कटिंग स्टिचिंग व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. जेणेकरून सबस्क्राईब केलं की तुम्हाला अगोदर नोटिफिकेशन मिळत असतं आणि माझा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला फास्टमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्याच्या पुढे बेलचं बटन असतं तेही दाबायचं आहे. अशा रीतीने आपण हा न्यूजपेपर घेतलेला आहे, पाहू शकता. पुढच्या साईडला ओपन बाजू ठेवलेली आहे, पाठीमागलच्या साईडला आपण बंद बाजू ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला की तुम्ही ब्लाऊज उंचीवर डिपेंड राहते, तुमची उंची किती आहे ब्लाऊजची त्याच्यावर डिपेंड राहते. तुम्हाला उंची जी आहे ती या साईडपासून ते इकडच्या साईडपर्यंत आपल्याला उंची टाकून घ्यायची आहे. आता तुमची आहे तेरा उंची, तयार उंची किती आहे तेरा. त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच मिळवायचा आहे. पाठीमागलचा जो भाग असतो त्याच्यासाठी आपल्याला एक इंच मिळवायचा आहे, म्हणजे आपल्याला चौदा उंची घ्यायची आहे पाठीमागलच्या पार्टसाठी आणि पुढच्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे साडे चौदा. अशा रीतीने आपण पूर्ण लांबी जी आहे ती साडे चौदा टाकलेली आहे आणि बॅक साईडची कटिंग करता वेळेस आपल्याला अर्धा इंच मायनस करून चौदाची कटिंग करून घ्यायची आहे. तसंच आपल्याला छातीचा चौथा भाग आहे आपला चौतीस साईजला आहे साडेआठ. साडेआठमध्ये आपल्याला दोन इंच मार्जिनसाठी लागणार आहे. टोटल आपल्याला साडेदहाची घडी घ्यायची आहे. अशी आपल्याला ही छातीचा चेस्ट असतो. तर या पद्धतीने इकडच्या साईडनेही आपल्याला साडे चौदा पासून इथे मार्क करायचा आहे. इथे मार्क केलेला आहे. आता इथून आपल्याला उंची जी आहे ती परफेक्ट साडे चौदा आहे का हे चेक करायचं आहे. तर परफेक्ट साडे चौदा आहे. तर आता इथे मी काय करणार आहे की या पद्धतीने अशी सरळ रेषा जे आहे ते आखून घेणार आहे. म्हणजे हा आपला बॉक्स तयार करायचा आहे आपल्याला. या पद्धतीने हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
हे पहा, अशा पद्धतीने हा आपण बॉक्स तयार केलेला आहे. आता शोल्डर टाकून घ्यायचा आहे आपल्याला. पूर्ण शोल्डर जे आहे चौतीस साईजला आपल्याला सव्वा पाच टाकायचा आहे आणि मोंडा उंची आपल्याला तिथून सव्वा पाचच टाकून घ्यायची आहे. सव्वा पाच म्हणजे हे पहा, पाच आणि या दोन रेषा या पद्धतीने आपल्याला हा बॉक्स सव्वा पाचचा करून घ्यायचा आहे. पाहू शकता हाही आपला सव्वा पाचचा आलेला आहे का अंतर, हे चेक करायचं आहे आणि हा सरळ बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकतात अशा रीतीने आपल्याला हा बॉक्स जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकतात अशा रीतीने. आता आपण काय केलेलं आहे, याला आपल्याला मोंड्याचा आकार टाकून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला पाठीमागील मोंड्याची खोली किती आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि पुढच्या मोंड्याची खोली ही टाकून घ्यायची आहे. पाठीमागच्या मोंड्यासाठी आपल्याला कंपल्सरी किती लागणार आहे, सव्वा एक, आणि पुढच्या मोंड्यासाठी किती लागणार आहे, पावणे एक. इथे घेतलेला आहे आपण पुढचा आणि पाठीमागलचा इथे घेतलेला आहे. आता इथून आपल्याला ही सव्वा पाच आहे, सव्वा पाच आहे, सव्वा पाचचा आपल्याला मध्य काढायचा आहे, सेंटर या पद्धतीने सेंटर काढला. आता इथून आपल्याला साडेआठचा छातीचा चौथा भाग आहे, इथे एक मार्क करायचा आहे आणि आपल्याला हा जो मोंडा आहे आपला पाठीमागलचा मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे गोलमध्ये या पद्धतीने. हे पहा, अशा रीतीने आपण हा गोल राऊंड घेतलेला आहे. आता आपल्याला पुढचा जो राऊंड आहे तोही घ्यायचा आहे. तर हे पहा, आता आपण काय केलेलं आहे, आतमध्ये भाग घेतलेला आहे पाव इंच. आता आपल्या इथे फुगा पडू नये त्यासाठी अशा रीतीने आपण पुढचाही मोंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे काढायचा आहे गळा रुंदी. गळा रुंदी किती घ्यायची आहे, सव्वा दोन. आणि पुढच्या गळ्याची आता क्रॉस पट्टी आपल्याला कटोरी काढायची नाहीये, त्यासाठी आपण कटोरी काढायची असेल तर साडेपाच घेत असतात. आता इथे काय केलेलं आहे आपण, कटोरी उंची कटोरीचा ब्लाऊज असेल त्यावेळेस साडेपाचची उंची घेत असतात. आता आपल्याला साधा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे तुम्ही सहा घेऊ शकता, साडेसहा घेऊ शकता, तुमच्यावर डिपेंड राहतं तुम्हाला गळ्याची उंची किती पाहिजे पुढच्या. तर मी इथे सहा घेणार आहे, तर सहावर मार्क केलेला आहे आणि आपल्याला या साईडने अडीचवर मार्क करायचा आहे. कितीवर करायचा आहे, कारण आपल्याला पुढचा गोल गळा पाय आकार आला पाहिजे त्यासाठी अडीच घेणार आहे. वरच्या साईडला सव्वा दोन घेतलेला आहे, तर आता मी खालच्या साईडला किती घेतलेला आहे, अडीच. अडीच पासून असा हा बॉक्स तयार करायचा आहे आणि व्यवस्थित असा गोल राऊंड द्यायचा आहे. गळ्याचा आकार जो आहे तो या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. तसंच आपल्याला क्रॉस पट्टी काढायची आहे, साडेतीनची क्रॉस पट्टी काढायची आहे. पुढच्या साईडला साडेतीनवर मार्क करायचा आहे. या साईडला काढायचे आहे आपल्याला तीन. ओके, आता काय केलेलं आहे आपण, इथे तीन वर मार्क करायचा आहे. या पद्धतीने तीन वर मार्क केलं की आपण ही सरळ रेषा जी आहे ते आखून घेणार आहे. पाहू शकता अशा रीतीने सरळ रेषा आपण आखून घेतलेली आहे. आता इथून आपल्याला आपली कटोरी कितीची आहे, तयार कटोरी सव्वा पाचची आहे, त्याच्यामुळे आपल्याला एक दोन सॉरी अडीच आणि एक रेषाचा पॉइंट घ्यायचा आहे. तिथून आपल्याला काजीपट्टी प जॉईन करण्यासाठी अर्धा इंच लागतो, म्हणजे मी इथं तीनचा घेणार आहे. आणि इकडचा आपल्याला tucks घेण्यासाठी तुम्हाला tucks तुमच्यावर डिपेंड राहतं की कितीचा घ्यायचा आहे, तर मी इथे पावणे पाचवर मार्क करणार आहे tucks पॉईंटसाठी. आणि इथे मा मार्क केल्याच्या नंतर खालच्या साईडला मी अर्धा इंच खाली घेणार आहे सरळमध्ये या पद्धतीने. अर्धा इंच खाली घेतल्याच्या नंतर आपल्याला हा जो साडेतीनचा पॉईंट आहे आपला क्रॉस पट्टीचा, तो आपल्याला इथे मिळवायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने मिळवलं आणि हा पॉईंट आपल्याला इथे मिळवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा रीतीने आपण हा पॉईंट इथे मिळवलेला आहे. आला आपला हा गोल राऊंड आलेला आहे. आता आपल्याला इथला tucks जो आहे तो घ्यायचा आहे कंपल्सरी दीड घ्यायचा आहे, या साईडचा घ्यायचा आहे कंपल्सरी दोन आणि या साईडचा घ्यायचा आहे आपल्याला साडेतीन. म्हणजे हा जो इथून अर्धा इंच इकडच्या साईडला घ्यायचा आहे, इथून अर्धा इंच इकडच्या साईडला आणि तिथून आपल्याला तीनचा साडेतीनचा किंवा तीनचा tucks घ्यायचा आहे. आता हा पाठीमागलचा आहे तर आपल्याला इथून घ्यायचा आहे. हे पहा, अशा रीतीने आपण साडेतीनवर इथून घेतलेला आहे पुढच्या मोंढेचा आकार जो आहे तिथून, आणि हा tucks घेणार आहेत आपण तीन. ओके, आणि हा tucks घेणार आहे दोन. हे पहा, अशा रीतीने या साईडने अर्धा इंच, या साईडने अर्धा इंच. ओके, ही झाला आपला एक इंच पॉईंट. आता इथून तुम्हाला तुमच्यावर लांबी जशी जशी वाढन तशी तशी इथला tucks जो आहे तो जास्त लांबरून होत असतो. त्या अगोदर आपल्याला कमरेची बाजू जे आहे ते अर्धा इंच आपल्याला मायनस करायची असते. आपण कटोरी ब्लाऊजमध्ये पाहिलं, फोर टक प्रिन्स कटमध्ये पण पाहिलेलं आहे. आता इथून आपल्याला ही जी क्रॉस पट्टी आहे इथून आपल्याला हा भाग गेलेला जो आहे एक इंच तो पुढे आपल्याला वाढून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि इथे आपल्याला टक्सला शिलाई लागणार आहे पाव इंच किंवा अर्धा इंच, कंप अर्धा इंच ही घेतली तरी एक्स्ट्रा घेतलेली चालते. अशीच आपल्याला इथे लाईन मारून घ्यायची आहे इथे. हे पहा, अशा पद्धतीने इथे लाईन मारून घेतलेली आहे. तर पाहू शकतात फोर टक्स आपला या पद्धतीने पूर्ण आखून झालेला आहे. आता आपण कट करताना कुठून कट करणार आहेत, हा भाग इथून, हा भाग इथून, हा भाग पाठीमागलचा मोंड्याचा आकार आणि नंतर सिंगल पार्ट करायचा आहे. आणि पाठीमागलचा पाठीचा पार्ट आपल्याला चौदावर मार्किंग करून घ्यायची आहे. आता तुमचा जर हा गळा तुमचा उतरत असेल शोल्डर, तर त्यावेळेस तुम्हाला इथे काय करायचं आहे, पाव इंच आतमध्ये घ्यायचं आहे. असं पाव इंच आतमध्ये घ्यायचं आहे. आता हे पूर्ण पार्ट जे आहेत ते मी कट करून घेणार आहे. तर हे पहा, अशा रीतीने आपला हा पॉइंट झालेला आहे. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, हे आपलं एक्स्ट्रा कट झालेलं असतं, इथे आपल्याला हा सरळ भाग जो आहे तो इथे मिळवायचा आहे इथून, आणि हा पाठीचा जो भाग आहे तो आपल्याला कट करून टाकून द्यायचा आहे. तर हे पहा, अशा रीतीने हे कट झालेलं आहे. आता आपल्याला पाठीमागची उंची किती होती आपली, चौदा. चौदावर एक मार्क करायचा आहे इथे, आणि ही चौदावर लाईन मारून घेऊन आपल्याला हा एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो म्हणजे कट करून टाकायचा आहे. गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला सव्वा दोन, गळा उंची घ्यायची आहे आपल्याला, तुमच्यावर डिपेंड राहणार आहे, तुम्हाला नऊचा तयार पाहिजे, साडेनऊचा, दहाचा, जितका पाहिजे तितका तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे साडेनऊवर मार्क करणार आहे आणि इथून मी डीपमध्ये पाहिजे असेल तर अडीच घेऊ शकतात तुम्ही.
आणि हा वरचा जो आहे तो तुम्हाला आहे तसा ठेवायचा आहे सव्वा दोन आणि सरळ रेषा आखून घ्यायची आहे. आणि इथे गळ्याचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला चौकोनी गळा ठेवायचा असेल तर तोही तुम्ही ठेवू शकता. तर पाठीचा tucks जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला, चारवर मार्क करायचे आहे आणि उभाही आपल्याला चारवर मार्क करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हा आपण आता कट करून घेऊ. तर हे झालेला आहे आपला पाठीचा भाग. आता आपले ही पुढची जी मापे टाकलेली आहेत ही पूर्ण कट करून घ्यायची आहेत. हे पहा, आता इथून आपण मोंडाही कट करून घेणार आहेत. हे पाहू शकतात, अशा पद्धतीने हा फोर टक्सचा आपला पॅटर्न कट झालेला आहे. आता आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर बाही जी आहे ती अशा रीतीने बाहीची लांबी जी आहे ती कशा पद्धतीने कट करायची आहे ते दाखवणार आहे तुम्हाला. इथे आपल्याला लांबी घ्यायची आहे, बंद बाजू जी असते पिसाची असो किंवा पेपरची असो, तर तुमची बंद बाजू किती आहे तुमच्यावर डिपेंड राहतो. तुमची लांबी ब्लाऊजची किती आहे ती बंद बाजूकडून तुम्हाला लांबी टाकून घ्यायची आहे. इथे मी साडेचार घेणार आहे. साडेचारमध्ये अस्तरच्या ब्लाऊज पीससाठी आपल्याला एक इंच मिळवायचं आहे, म्हणजे साडेपाचवर मार्किंग करायचं आहे. आणि साधा ब्लाऊज पीस असेल तर कंपल्सरी तुम्हाला दीड इंच मिळवायचं आहे. त्यानंतर साडेआठ आहे, साडेआठमध्ये मी अर्धा इंच मळ मिळवणार आहे आणि इथून मी साडेपाचवर सरळ अशी लाईन करून घेणार आहे. लाईन केल्याच्या नंतर हा उभाही मी या साईडने हा बॉक्स जो आहे तो मी साडेनऊ नऊचा जो आहे तो घेणार आहे. सॉरी, साडेनऊ म्हटलं मी. तर आता हा नऊ आहे, नऊचा आपल्याला मध्य काढायचा आहे. तुम्हाला समजत नसेल तर नऊवर असा टेप जो आहे तो फोल्ड करायचा आहे आणि इथून आपल्याला सेंटर काढायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे साडेचारला कॅफाईट अडीच घ्यायचे आहे. अडीचपासून तुम्हाला दोन इंच वरती घ्यायचं आहे या साईडने. नंतर इथंही आपल्याला मध्य जो काढलेला आहे तिथून आपल्याला अडीचवर मार्क करायचा आहे आणि एकला एक रेषा कमी, एकला एक रेषा कमी, हे तीन भाग करायचे आहेत आपल्याला. किती करायचे आहे? तीन भाग. एक, दोन, तीन झालेले आहे. आता हा झाला आपला पाठीमागचा मोंड्याचा आकार. या पद्धतीने आकार देऊन इथे घ्यायचा आहे आणि पुढचा जो आहे तोही आकार आपल्याला या पद्धतीने घेऊन इथे मिळवायचा आहे अशा रीतीने. त्यानंतर आपल्याला दंड घ्यायचा आहे साडेपाच किंवा सहा, तुमच्यावर डिपेंड राहतं तुमचा दंड फिटिंग किती आहे त्याच्यावर. इथे घेतलेला आहे मी सहाचा, तर तिथून पुढे आपल्याला घ्यायचा आहे दोन आणि हा पॉईंट दोनचा इथे मिळवायचा आहे, हा पॉईंट दोनचा इथे मिळवायचा आहे. अशा रीतीने आपण हा बॉक्स तयार केलेला आहे बाहीचा. तर या पद्धतीने आपण आता हा कट करून घेणार आहे. पाठीमागलचा भाग अगोदर, त्यानंतर ओपन बाही करायची आहे, पुढचा भाग जो आहे तो त्यानंतर कट करायचा आहे. तर हे पाहू शकतात अशा पद्धतीने आपला हा पूर्ण फोर टक चौतीस साईजचा पॅटर्न कट झालेला आहे. तुम्हीही तुमची साईज असेल किंवा तुमची दुसरी साईज असेल त्याच पद्धतीने तुम्ही कट करून टीच करून पाहायचा आहे आणि मला कमेंटद्वारे सांगायचं आहे की तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसला का नाही, किंवा मी परफेक्ट बसला असेल तर तोही मला सांगायचा आहे. आणि परफेक्ट बसणार ही शंभर टक्के गॅरंटी देत असते मी, कारण मी जी शिकवते तुम्हाला ती परफेक्टच असते. चला मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.